कासेगाव बुद्ध विहार रखडले, भूमिपूजनानंतरही कामाला सुरुवात नाही. कासेगाव. मोठ्या गाजावाजात झालेले दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथील बुद्ध विहार बांधकामाचे भूमिपूजन निवडणुकीनंतर पूर्णतः थंड पडले आहे. आमदारांच्या हस्ते झालेले भूमिपूजन अनेकांना आशेची किरणे दाखवून गेले. मात्र प्रत्यक्षात आजपर्यंत एकही वीट उभी राहिलेली नाही. भूमिपूजनानंतर प्रशासनाकडून कोणतीही हालचाल दिसत नाही. बांधकामाच्या मंजुरी, निधी, तांत्रिक प्रक्रिया या सर्वच बाबी कागदावरच रेंगाळताना दिसतात. निवडणुकीत फोटो सेशन झाले, भाषणे झाली, पण कामाला मात्र गती नाही. विहाराचे भविष्य कागदावरच अडकून बसले आहे, असा संताप नागरिकांनी व्यक्त केला. दरम्यान, संबंधित विभाग, पंचायत प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील समन्वयाच्या अभावामुळे प्रकल्प रखडल्याची चर्चा जोरदार रंगत आहे. कामास विलंब का झाला? निधी मंजुरी झाली का? कंत्राट प्रक्रियेचा टप्पा कोणता? याबाबत कोणतीही अधिकृत माहिती न मिळाल्याने नागरिकांमध्ये नाराजी वाढली आहे. अमर भीम तरुण मंडळ व सामाजिक कार्यकर्ते तथा वंचित बहुजन आघाडी यांच्याकडूनही प्रशासनाकडे काम सुरू करण्याची मागणी होत आहे. भूमिपूजन फक्त निवडणुकीच्या आधीचा दिखाऊ कार्यक्रम होता का, असा थेट सवाल नागरिकांनी प्रशासनाकडे उपस्थित केला आहे. बुद्ध विहाराचे बांधकाम तातडीने सुरू करण्याची मागणी आता जोर धरत असून प्रकल्पाच्या विलंबाला जबाबदार कोण, याची स्पष्टता नागरिकांना हवी आहे. प्रशासनाकडून तातडीने भूमिका जाहीर करण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. बुद्ध विहाराचे काम लवकरात लवकर सुरू करा, नाही झाले तर लवकरच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जनआंदोलन करू, असा इशारा संतप्त झालेल्या कासेगावातील नागरिकांनी दिला आहे.